राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त Rajkiyalive वर.
मराठी माणसासाठी एकत्र आल्याची दवंडी पिटवतायत. मग वीस वर्षापास वीस वर्षापूर्वी तुम्ही कुणासाठी वेगळे झाले होतात, कशासाठी वेगळे झाला होतात, ते पण एकदा सांगून टाका, ते पण एकदा सांगून टाका. त्यामध्ये तुमचा स्वार्थ होता, अहंकार होता. जन आणि आता जनतेने बँड वाजवल्यावर ब्रँडची आठवण आली. पण खरा ब्रँड कोण आहे? खरा ब्रँड फक्त आणि फक्त बाळासाहेब खरा ब्रँड आहे. आणि सामान्य महायुतीचा कार्यकर्ता हा ब्रँड आहे आपला, तोच या निवडणुका जिंकून देणार आहे. बाळासाहेबांचे विचार जपले, शिवसेनेचा आम्ही विचार जपला, शिवसैनिकांनाही आम्ही जपतोय आणि त्यांना यापुढे देखील कायम जपत राहणार. आता महायुतीच्या कार्यकर्त्यांचं मी सांगतो, महायुतीचे कार्यकर्ते देखील आपल्याला जपायचे. हा कार्यकर्ताच प्रत्येक निवडणुकीमध्ये राब राब राबतो, मरमर मरतो आणि आपल्या नेत्याला निवडून देतो. आणि म्हणून त्याला जपलं पाहिजे. मगाशी कोणीतरी सांगितलं, संभाजीनगरात त्या रशीद मामूला पक्षात घेतलं, तिकीट दिलं, काय चालू आहे, त्यांनी काय काय केलं होतं आपल्याला माहीत आहे. आणि बाळासाहेब असते देवेंद्रजी तर यांना उलट टांगून फटके दिले असते, दिले असते की नाही? काही जण निवडणुका आल्या की पार इतिहासात जातात, सातवीचं पुस्तक उघडतात. सूर्याजी पिसाळ, अब्दाली, अफजल खान, त्यांना सगळं आठवतात. आणि मला सांगा, बाळासाहेबांचे विचार जपणारा सूर्याजी पिसाळ आहे? बाळासाहेबांचे विचार जपणारा सूर्याजी पिसाळ की त्यांच्या विचारांचे मारेकरी सूर्याजी पिसाळ? लोकांना माहीत आहे. आणि म्हणून ज्यांनी विचार सोडले, भारतीय जनता पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसला, पन्नास फोन देवेंद्रजींनी केले याचा मी साक्षीदार आहे. ज्या देवेंद्रजींनी त्यांना मी सांगितलं, विनंती केली, त्यामुळे मागचा महापौर कसा झाला तो माहीत आहे, आतल्या गोष्टी आम्हाला माहीत आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत नसतील, पण त्या माणसाचा तुम्ही फोन घेऊ शकत नाही. तुम्ही ठरवलं होतं, तुम्ही ठरवलं होतं काय करायचं, आणि म्हणून सत्तेसाठी झाले लाचार आणि तोडली बाळासाहेबांच्या विचारांची माळ. जनतेलाच माहीत आहे कोण खरा सूर्याजी पिसाळ, जनतेला माहीत आहे. जनतेने पाहिलंय खुर्चीसाठी काय काय केलंय. आणि म्हणून आम्ही कायम शिवसेना प्रमुखांच्या विचारांवर चालणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही जे धाडस केलं ते आपल्याला माहीत आहे. आम्ही कुणाची सत्ता घेऊन गेलो नाही, आम्ही सत्तेहून पाय उतार होऊन गेलो. आमच्या मंत्रिपदावर पाणी सोडून गेलोय, फक्त आणि फक्त बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली म्हणून आणि शिवसेनेचं खच्चीकरण केलं म्हणून. आणि म्हणून आम्ही जीव गेला तरी तुमच्यासारखे लाचार होणार नाही. बाळासाहेबांनी मराठी माणसासाठी मुंबई महापालिकेमध्ये सत्ता पाहिजे म्हणून, मराठी माणसाच्या उत्कर्षासाठी सत्ता पाहिजे म्हणून सत्ता मिळवली. परंतु तुम्ही काय केलं? फक्त मुंबईला लुटण्याचं काम केलंय, तिजोरी लुटण्याचं पाप केलेलं आहे. तुम्हाला तुमचं भविष्य सेफ करायचं आहे आणि आम्हाला मुंबईचं आणि मुंबईकरांचं भविष्य सेफ करायचं आहे. फरक आहे. मला काय, माझं काय, कोणी आला की मला काय, माझं काय, अरे यापेक्षा या मुंबईला काय देणार, या महाराष्ट्राला काय देणार ते बघा. ते आम्ही इथं बसून बघतोय, आमचं काही नाही. महाराष्ट्राचं काय बोला, मुंबईचं काय बोला, परंतु मला काय मिळणार हे पाहिल्यामुळे मुंबईची जी आज दुर्दशा झाली आहे ते आपण पाहतोय. मराठी अस्मिता विकली, मराठी बाणा विकला, मुंबई विकली, शिवसेनेचं धनुष्यबाण गहाण टाकलं, वाघाचं मांजर झालं. ज्या काँग्रेसने बाळासाहेबांचा धनुष्यबाणाचा अधिकार काढून घेतला, मतदानाचा अधिकार काढून घेतला, त्यांच्या मांडीवर जाऊन बसण्याचं पाप तुम्ही केलेलं आहे. हे पाप तुम्हाला फरक केले आहे. आणि त्यांनी देखील मला वाटतं आता ते पण वेगळे, त्यांनी लात मारलेली आहे.
आपली लढाई सुरक्षित मुंबई, स्वच्छ मुंबईसाठी आहे. आपली लढाई भ्रष्टाचार मुक्त मुंबईसाठी आहे. आपली लढाई प्रदूषण मुक्त मुंबईसाठी आहे. आपली लढाई ड्रग फ्री मुंबईसाठी आहे. आपली लढाई मुंबईतल्या भ्रष्टाचाराच्या विरोधासाठी आहे.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.